देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता महायुतीच्या सर्व ठिकाणी जो निर्धार व्यक्त केला आहे, अबकी बार 400 पार, बार बार मोदी सरकार, त्या अनुषंगानं श्री नरेशजी म्हस्के यांची नेमणूक उमेदवार म्हणून झाल्यानंतर सुरुवातीला नैराश्य होतं, हे तुम्हाला लपलेलं नाही. पण त्याच्यानंतर आम्ही कार्यकर्त्यांमध्ये स्पष्टता दिली, त्याबद्दल त्याचं महत्त्व समजून सांगितलं आणि आज नवी मुंबईतला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सर्वार्थानं त्या ठिकाणी कामाला गेलेला आहे. भविष्यकाळामध्ये येणाऱ्या चांगल्या सर्व गोष्टी होण्याकरता ही महायुती मजबूत राहिली पाहिजे आणि म्हणून त्याकरता नरेशजी म्हस्के यांचं निवडून जाणं गरजेचं आहे. त्याकरता सगळ्यांनी कामाला लागावं अशा प्रकारचं आव्हान मी कार्यकर्त्यांना केलं.
आता मेळावा झाला, कसं झाला?
आता फक्त
एकंदरीत.
नाही, आता परवा दिवशी माननीय एकनाथ शिंदे यांनी बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही एकत्र त्या ठिकाणी रॅली केली. त्याच्यानंतर काल ऐरोलीमध्ये केली. सर्वच ठिकाणी नगरसेवकांनी नरेशजी म्हस्केचं स्वागत केलं आणि कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह बघून निश्चितपणे कार्यक्षम कार्यकर्ते.
काय स्ट्रॅटेजी आखली कारण?